महाराष्ट्रातील हवामान पुन्हा बिघडलं, थंडी गायब. आता राज्यातील या भागात जोरदार पावसाची शक्यता. गेल्या दोन दिवसांपासून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये थंडीचं प्रमाण थोडंसं कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. राज्यातील काही भागांमध्ये कमाल आणि किमान तापमानात किंचित वाढ झाली असून याचाच परिणाम म्हणून सध्या कडाक्याची थंडी गायब झाल्याचं दिसतंय. दरम्यान भारतीय हवामान खात्यानं येत्या काही दिवसात महाराष्ट्रातील हवामान पुन्हा बिघडणार आणि राज्यात काही अवकाळीचा पाऊस हजेरी लावणार असा अंदाज दिलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात पुन्हा एक कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. हा कमी दाबाचा पट्टा येत्या काही तासात पुढे सरकणार आणि पूर्व ईशान्येकडे दाब वाढणार आहे. याचाच परिणाम म्हणून देशातील काही राज्यांमध्ये मुसळधार पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होतीये. या वातावरणीय परिस्थितीचा परिणाम म्हणून ईशान्येकडील राज्यांमध्ये जोरदार पाऊस हजेरी लावणार असा अंदाज आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ईशान्येकडील राज्यांमध्ये पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होत असल्याने याचा प्रभाव आपल्या महाराष्ट्रात सुद्धा पाहायला मिळणार आहे. राज्यात सुद्धा पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. राज्यातील हवामान कमी होऊन काही ठिकाणी ढगाळ हवामान आणि अगदीच तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. येत्या दोन दिवसांनी अर्थातच चोवीस आणि पंचवीस डिसेंबर रोजी राज्यातील पूर्व आणि पश्चिम विदर्भात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात देखील या काळात ढगाळ हवामान पाहायला मिळू शकते असा एक अंदाज आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणात पुढील चार ते पाच दिवस किमान आणि कमाल तापमान थोडेसं अधिक राहणार आहे. एकंदरीत चोवीस आणि पंचवीस तारखेला महाराष्ट्रातील विदर्भ विभागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार असा अंदाज असून मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान पाहायला मिळणार आहे. या अनुषंगानं विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आपल्या शेती पिकांची विशेष काळजी घ्यावी असा सल्ला कृषी क्षेत्रातील जाणकार लोकांनी दिलेला आहे. या काळात फार अधिक पाऊस पडणार नाही, अगदीच तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार असून पावसाची व्याप्ती ही फक्त विदर्भपुरती मर्यादित आहे. मात्र असं असलं तरी पूर्व आणि पश्चिम विदर्भातील आणि मध्य महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी असा सल्ला देण्यात आलेला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.